इकडे तिकडे पाहू लागले. त्यानंतर दोन चार गायी होत्या तिथं आणि ते गायी राखीत असणारा गजानन त्या ठिकाणी रावणाच्या दृष्टीस पडला. पडल्याबरोबर काय झालं बोला?
दर्भ पवित्र यज्ञ पवित्र टिळे द्वादश नामांकित गणेश देखील लंकानाथ लिंग द्यावया प्रार्थित.
मग असो अशा प्रकारचा तो गणेश दिसला. दिसल्याच्या नंतर त्याला प्रार्थी प्रार्थी म्हणजे बोलवलं, लय इकडे या, अशा प्रकारचं असणार काम आहे, थोडस माझ्या घरी या. अशा प्रकारच्या विनंतीनं त्या गजाननाला रावण बोलावू लागला.
जर हानी करी शंका निवृत्ती तवरी लिंग धरावे हाती गणेश गणेशा गाई जाती वासरे पिती रेणुसे.
हा. महाराज त्यावेळेस असणारा त्या गणपतीला रावण विनंती करू लागला, बाबा मला पुष्कळ प्रकारची लगे आलेलं आहे, मग पोट फुगलेलं आहे, मला चालता येत नाही, हे माझ्यापाशी आत्मलिंग आहे, या आत्मलिंग असणार तुझ्यापाशी ठेवतो, तो थोडंच असणार याला सांभाळ. मग तो गणेश म्हणू लागला, माझ्या गाई आता म्हणला वासरात लोकांच्या वावरात गेलं तर मला मारतील, हे भानगडी होती ना, मी तुला लिंग घेईना, असा गणपती म्हणू लागला. बोला
गाई पाजली यावरी तुझ कोपतील भारी तुझे लिंग मी नांगी करी पाय धरी रावण.
वा. महाराज त्या गणपतीनं सांगितलं, माझ्या गाई म्हणले गेलेले आता सगळ्याला वासरा, आणि ते गाई जर गेल्या आणि ते वासराला पिले वासर तर दूध देणार नाही, आमची माय मारी. मग हे मारल्यानंतर उगाच तो काम फुकट म्हणले काय घेणं ना देणं, वाजवा रे वाजवा, अशा प्रकारचे एक उगं फुकट मार खाऊ काय. असं गणपती म्हणला तुया असं असणार मी लिंग घ्यायला रिकामा नाही. असं म्हणल्याच्यानंतर पाय धरले महाराज. राजा रावण चौदा चौकड्याचा राजा, पण त्या गुराख्याची गणपतीचे पाय धरले. बापू तुझ्या पाया पडतो मला थोडस तरी घे, मला त्या ठिकाणी त्रास व्हायलाय. असा रावण त्या गणपतीची विनंती करू लागला.
गणेश त्यासी नेम करी तुझ न येता झडकरी लिंग ठेवीन भूमीवरी निज निर्धारी नेम माझाय.
शाबास. नेम माझा गणपती म्हणू लागला, मया गाई असणाऱ्या हातात जातीला मी नेम करून तो लिंग हातात घेतो. मी बोलितो म्हणले झडकर लवकरात लवकर लगी करून येशील तर ठीक, आणि जर नाही आलास तर हे लिंग जमिनीवर ठेवील, तुझा तू सांभाळ, म्हणजे मी गाई घेऊन जाईल. अशा प्रकारचा गणपती नेम करून बोलू लागला.
त्रिवार गरजनेसी प्रतिज्ञा नेम जाणायसी तुझ न येता त्वरेसी लिंग भूमीसी ठेविनाय.
हो ठेवीन. गणपती म्हणला माझ्या गाई तिथं आता माझ्या गाई जर वासर पाजवायला गेल्या तर मग काही नीट नाही, मार खावा लागत उगं विनाकारण तुझ्यासाठी. म्हणून म्हणले तू लघवीला गेले त्यानंतर मी तीनदा हाक मारीन, एकदा दोनदा तीनदा, आणि तीन वेळेस हाक मारून जर नाही आला तर हे माझा लिंग तुझं आहे ते जमिनीवर ठेवील, तुझं तू सांभाळ. असा गणपती रावणाला बोलू लागलेला आहे.
ऐसी निगोती करुण दे मजान ऐसे
हो
ऐसी निगोती करुणी देखाय करू गेला लघु शंकाय.
हो
अमोती गुंतविले दशमुखा काही आवांका चालेनाय.
चाले ना. देवाला काय करता येईल? देवाची करणी आहे मला, देवाची करणी नारळात पाणी म्हणतात. नाही, नारळात पाणी कसं चालले माहित आहे का तुम्हाला?
हो.
त्याला काय छिद्र आहे का, पाईपलाईन आहे की काय आहे? काहीच नाही. पण देव कशा रीतीने घालते की काय नाही की.
त्याच्या त्याला माहित.
आता हे तशी शंका कुशंका करून असणार त्या ठिकाणी नेम करून राजा रावण लघवीला बसला. आता लघवी किती आणायची आणि बंद करायची हे देवाच्या हातात आहे, म्हणून आपल्या हातात काही नाही. आपल्या हातात काय? आपण उग बाहुल्याच्या जाती सूत्र दोरी तुझे हाती नाचवू तैसे नाचू देवा, अशा प्रकारची अवस्था आपली आहे. तसा तो रावण लघवीला बसला. लघवीचा त्या ठिकाणी असणारा पुरा मागा पुरतली महाराज लघवी बंदच होईना. कसं झालं महाराज बोला?
हो कळते मोठ मोकळे होत तव झाले अति अद्भुत. धारावरती प्राहत उठी लंकानाथ गुंतलाय.
महाराज त्या लघवीमध्ये गुंतला राजा रावण. लघवी संपना, आता लघवी संपल्याशी उठता येत नाही ना, अशा प्रकारची अवस्था निर्माण त्या रावणाला झाली. कसं झालं बोला?
गणेश करी गर्जनेसी रावण गुंतला उदकासी लिंग ठेवणी भूमीसी घेऊन गाईसी तो गेलाय.
गेला महाराज याची लकी लघवी संपना. गणपतीने त्या ठिकाणी हाक मारले, रावणा नेम संपला म्हणले. पहिली हाक मारली, ये म्हणले माझ्या गायचे बघा चालली, आता आम्ही चाललो. पुन्हा आणखी थोडस थांबला, दुसरी हाक मारली, रावणा ये. पुन्हा यायला तयार नाही म्हणा. त्या हातानच पाला जरासं थांब म्हणा, जरा थांब, यालो जरासं थांब.
जरा थांब.
तिसरी हाक मारली तरी याचा पत्ता नाही, आणखीन हातानच पालवालाय. तौरक म्हणला गणपती हे बघा हे तुझा लिंग, आत्मलिंग जमिनीवर ठेवला ना आपल्या गाईकड गणपती निघून गेला.
ठेवला.
हो रावण करून स्वेच्छाचारी गीता धडकरी लिंग देखोनी भूमीवरी श्रद्ध करी घेऊन गेलाय.
महाराज राग आला.
अगोदर सांगितलं तर लिंगाला स्पर्श सुचिरभूत झाल्याशिवाय करता येत नाही. पण रागा रागानं हे लिंग जमिनीवर ठेवल्यामुळं रावण झडकर आला, लगेच संपली. आल्याच्या नंतर म्हणला काय सांगा, थोडूसा दम पडला नाही याला, हे निघून गेले कार्ड. मग ते सुचिरभूत न होता, पाय न धुता गुरनुळा न करता त्या लिंगापाशी गेला, लिंगाला स्पर्श केला, म्हणला हातात घेवा हातात. आता कस करू लागला बोला.
एक हाती दोन्ही हाते उचलिला रावण कुंत, न उचल्याची शांती हाते म्हणे लिंगाचे महाबळ.
हा शाबास. महाराज सांगितलं होतं पण ऐकला नसल्यामुळं बघा, एका हातानं प्रश्न केला म्हणजे उचलून घ्या, एका हातानं उपटना, दुसरा हात लावला त्यानं उपटना, तिसरा हात लावला उठलो ना. रावणाला हात किती होते हो? वीस, दहा तोंड आणि वीस हात. त्या वीस हातानं त्या ठिकाणी ते लिंग उपटायचा प्रयत्न केला. कसं झालं बोला?
हात दिसे भूमीवरी पायी सबळ आहे भारी, उचलिता विशांती करी तिळभरी उचले नाय.
हा तिळभरी उचले ना. विषयी हातानं असणार महाराज, एवढा बलाढ्य ताकदवान राजा रावण, विषय हातानं ते लिंग उपटाय गेलं तर तिळभर हलना गेला, तिळभर. अशी अवस्था, पृथ्वी आणि लिंग एक जीव झालं, अशा प्रकारची अवस्था झाली महाराज बोला.
हो सर्व शक्त्याची प्रबळ रावणे वंचिता सर्व बळय, लिंग उचले ना गवाळय महाबळ ते लिंगय.
पुष्का बळवान होता महाराज रावण, पण काही ते बळ तिथं चाललं नाही, शक्ती चालली नाही, तिळभर हलायला तयार नाही. अशी अवस्था बिकट झाली रावणाची. कस करू लागला बोला.
रावणे आपुल्या लिंग करी आंधळीत कैलासगिरी, महाबळ लिंग हे भारी तिळभरी उचल्याची.
आता त्यावेळेस एवढं मोठं आत्मलिंग हातावर आणलेलं महाराज रावणानं, आणि जमिनीत ठेवल्याच्या नंतर एक जीव झालं, उचलं ना, तिळभर हलना, काय नेमकं करावं, चिंतातूर रावण झालेला आहे.
लिंग भूमीवरी ठेवून गेला रावणे गणेशाधीनला बोलाय, आज्ञापी असे उभा केला रावण क्षोभला आणि भ्रंश.
राग आला महाराज कोणाला? रावणाला. याला थोडस थांब म्हणलो, थांबला नाही, पळत मारला, एक टोला मारला कोणाला? त्या गणपतीला. टाका दिला रागा रागाने, आणि रागा रागाने टाका दिल्याच्यानंतर गाईला धरायला जाऊ लागला. कसं झालं बोला?
आत्मलिंग नय हाताशी उपाय न चले काही त्यासी, रावण स्पुंज कुभाव उशिय कैकसी काय सांगो.
असो अशा प्रकारचं म्हणतात ते कैकसी नावाची पार्वती तिथं स्थापन केली आणि ते गाईचा कान धरायला गेल्याच्यानंतर तिथं गोकर्ण असणार महाबळेश्वराची स्थापना झालेली आहे, अद्याप आहे म्हणजे. अशी अवस्था रावणाची झाली बोला.
लिंग गेले अति उतताय काही केल्या जय हाताय नगरा जाता क्षोभेल माता भय भयता पोय.
हो, मग आता त्या ठिकाणी चळ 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 कापू लागला, मला भीती वाटू लागली. मी तर आत्मलिंग आणण्याकरता कैलासाला गेलो, माझ्या आईची इच्छा पूर्ण करावं म्हणलो होतो, तिला पूजा अर्चा करण्याकरता लिंग आणू लागलो, आता कसं जावं आता तोंड घेऊन, अशा प्रकारची लाज वाटू लागली कोणाला? रावणाला. बोला.
नाही देवना पितर नाही उभयता पवित्र विसरून छळल्या पाडदश कंदर तळमळी.
तळमळ करू लागला मला, एक तर लिंग हाताला मिळालं नाही, पार्वती मिळाली नाही, आता काय करावं अशा प्रकारची चिंता लागली. तळमळ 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 रावण करू लागले आहे.
लिंग उभय मुद्रा शिवेलाविताय सोधारा रावणे सांडिता हरा पहराय पंचमुद्रा पंचलिंगय.
मग आता त्यावेळेस असणार रावणाची आई कैकसी नावाची पाच प्रकारचं धान्य आणायचं, त्याचं पीठ करायचं, त्याचा लिंग करायचं आणि त्याची पूजा करायची मला. आणि ते पूजा करू द्यायची नाही, ते लगेच असणार ते लिंग समुद्रात नेऊन टाकायचं कोण राक्षस. अशी अवस्था होऊ लागल्याच्या नंतर रागा रागानं आत्मलिंग आणतो म्हणला, आत्मलिंग अन्न झाला नाही, माईची आमच्या पूजा राहिली म्हणून त्याचं दुःख झालं, त्या दुःखानं आता माईला काय सांगावं म्हणून तळमळ तळमळ करू लागला.
होमरोडोनिया सारिता वस्त्र ते त्याला मुरुडेश्वर मुद्रिका टाकिता पवित्र गुप्तेश्वर ते झालाय.
मग आता त्यावेळेस ते गोकर्ण नावाचं क्षेत्र आहे ना, जिथं आत्मलिंग आहे, आणि त्या आत्मलिंगानं अमरेश्वर म्हणजे तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र त्या ठिकाणी आला, तिथं अंगठी टाकली आणि तिथे म्हणजे गुप्त रूपान आहे. म्हणून त्या जाग्यावर तिथे एक ठिकाण असणार महादेवाचं आत्मलिंग स्थापन झालेलं आहे, पवित्र जागा आहे, पवित्र ठिकाण, म्हणून त्या जागेला त्या ठिकाणी उद्यान यावं, पवित्रता यावी आणि हे त्या ठिकाणी सगळ्या जगतामध्ये असं असणार रम्य ठिकाण राहावं आणि इथं सगळ्यांची मनोकामना पूर्ण व्हावं म्हणून सगळ्या देवानं विचार केला आणि तिथं येऊन तपश्चर्या करू लागले.
रागे टाकिता शिवदुर तेथे जाण गणेश्वर कानडे म्हणती धनेश्वर लोक व्यवहार पयाईसाय.
हा म्हणून असणार लोक त्या ठिकाणी कोणते गोकर्णेश्वर म्हणतात, कोणी काही त्याला महाबळेश्वर म्हणतात, कोणी असे प्रत्येकाने जशी त्याची जशी इच्छा असेल, जशी त्याची भक्ती असेल तशा प्रकारे त्या ठिकाणाला नाव आहे. असं त्या ठिकाणी एकनाथ महाराज काय तुम्हाला आम्हाला सांगू लागले.
शिवसेज टाकिता साचार तेथे झाला राजेश्वर ऐशावरी पंचांग वक्र श्री शंकर नांदतय.
मग आता त्या ठिकाणी पंचवक्र असणारा, पाच मुखाचा असणारा पंचम आहे. पंचवक्र म्हणजे पाच तोंडाचा. मग ज्यांना ज्यांना तिथं येऊन असणार त्या ठिकाणी पूजा अर्चा केली आणि आत्मलिंगाची स्थापना केली, असं तिथं असणारं भव्य ठिकाण झालेलं आहे असं नाथ महाराज करू लागले.
गोकर्ण हे नादी क्षेत्रय तेथे महाबळेश्वरय या लागी गोकर्णा महाबळेश्वर लोक व्यवहार प्रसिद्ध.
हा वा. मग आता जगतामध्ये प्रसिद्ध या नावानं झाले महाराज. एक तर गाईचा कान धरलेला आहे, तिचं नाव गोकर्ण आणि महाबळेश्वर, कारण का आत्मलिंग महादेवाचा आहे, कैलासाहून आणलं म्हणून ते महाबळ असं असणार. एवढा बलवान राजा रावण वीस हाताने उपटू लागला पण उपटत नव्हतं, म्हणून त्याचं नाव महाबळेश्वर. म्हणून गोकर्ण महाबळेश्वर जगामध्ये प्रसिद्ध असणार ते ठिकाण आहे. सगळे लोक महाबळेश्वर गोकर्ण महाबळेश्वर म्हणतात.
गौतम पर्वत समुद्र तीर तेथे गोकर्ण महाबळेश्वर वाईचा मावळी विचार भिन परिचार ब्रह्मयागी.
हा शाबास. मग आता त्याच्याच बाजूला असणार गौतम ऋषी राहत होते महाराज, ब्रह्मदेवाचा जावाई अहिल्या असणारी गौतम ऋषीला दिलेली होती आणि बाजूलाच राहत होते. म्हणून त्या गोकर्ण महाबळेश्वरला दररोज तिथं यायचे, गंगेला स्नान करायचे आणि त्या महाबळेश्वराची पूजा अर्चा करायचे आणि तिथं अनुष्ठान करायचे. अनुष्ठान केल्यामुळं सर्वस्व असणाऱ्या विघ्नाचा त्या नाश व्हायचा आणि सर्वांमध्ये असणार श्रेष्ठत्व प्राप्त व्हायचं, विद्या त्या ठिकाणी प्राप्त व्हायची. अशा प्रकारचं कार्य गौतम ऋषी तिथे येऊन करीत गेले म्हणतात.
वाचता का हो?
या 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 की इथं बसा.
थोडं राहिलं आता जरासं. ब्रह्मयाने याग प्रबळ प्रगट जातो ठाई महाबळ दोहीचे भिन्न भिन्न स्थळ लोक सकळ जाणती.
हा वा. हा. म्हणून असणारा जगाची उत्पत्ती करणारा ब्रह्मदेव तिथे असणार त्याचं आत्मलिंग केलं, तिथे असणारी लिंगाची स्थापना केली. मग तिथं जाऊन असणार मग देवलोकांना तिथं नाव राहून आत्मलिंगाची प्राप्ती केली, अनुष्ठान केलं, ती जागा पवित्र झाली. म्हणून सगळे देव लोक आल्यानंतर गौतम ऋषी म्हणले तिथं जो जाईल त्याचे संकट दूर होतील, नवे नवे त्याला त्या ठिकाणी जी त्यांची इच्छा असेल ते पूर्ण होईल. असं महाबळेश्वर असणारे ठिकाण प्रसिद्ध आहे. असं नाथमाना तुम्हाला आम्हाला बोलू लागले.
आसो तीर्थाची हे वार्ताय असंख्य करिता असंख्यताय तैसेनी ही कथा समूळ समंतावधाराय.
वा. म्हणून असणारा तुम्ही माणसाल म्हणले तर शंका कुशंका तुमची काढण्याकरता ही कथा कशी कशी झाली, काय भानगड झाली, कसं झालं ते तुम्हाला सविस्तर सांगतो, ऐका. असं नाथमाना तुम्हाला आम्हाला स्वरूप त्यांना बोलू लागले.
मंदोदरी समान हे सीता केळी मानली हनुमंताय मर्मोत्तर खंडीची आहे कथा विष्णू शंभू
हा म्हणून असं असणार खरोखरच असणार विष्णूच्या मळापासून झालेली मंदोदरी. आता तुम्ही म्हणसाल पहिली शंका आणि कुशंका काढाली नाथ महाराज. ज्यावेळेस हनुमंतराय सीतेचा शोध करण्याकरता रावणाच्या शयन घरामध्ये गेले, म्हणजे झोपण्याच्या जागेवर, त्या पलंगावर त्या शेजेवर मंदोदरी झोपलेली होती. मग त्यावेळेस सीताच म्हणून का भासली? तुम्ही म्हणसाल बा एवढा बुद्धिवान असणारा हनुमान होता आणि त्याला कळाव की नाही, भूतकाळ भविष्यकाळ वर्तमान काळ जाणणार आहे आणि त्याच्या मुखात सीता पण कशी आली मंदोदरी? म्हणून विष्णून तयार केलेली होती, सुंदर प्रकारची होती, सीतेसारखीच. म्हणून हनुमंतरायाला मंदोदरी सीता म्हणून भासली. याचा निवाडा आता झाला. म्हणजे बोला.
मंदोदरी सुंदर कांता सई विष्णू तिसी निर्मिताय, तिसी सीतेची साम्यताय स्वभावता पयाली.
हा शाबास. स्वभावता पयारी दोघी सारख्या, जशा जुळ्या बहिणी सारख्या राहतात ना तशा प्रकारच्या. आता ही विष्णूची पत्नी कोण? सीता. आणि विष्णून निर्माण केलेली मंदोदरी, दोघीचं रूप सारखं होतं. साम्यता म्हणजे सारखी आहे. सारखी असल्यामुळं हनुमंतरानं तर सीताही पाहिली नव्हती आणि मंदोदरी पाहिली नव्हती. म्हणून ज्यावेळेस वर्णन सांगितलं होतं महाराज प्रभू रामचंद्र, ज्यावेळेस सीतेचा शोध करण्याकरता गुजगोष्टी काही सांगितल्या, त्या वर्णन सांगितलं होतं आणि खून दिलती. मग त्या खुनाला लक्षात घेऊन, त्या वर्णनाला लक्षात घेऊन हनुमंतराय त्या ठिकाणी बुद्धिमती वरिष्ठ आहे. तिथं पाहिलं मंदोदरी असणारी सीतेसारखी वाटली म्हणून ती सीताच आहे असा हनुमंतरायाला भास झाला. बोला.
विष्णू करे अवलोकन ते तर होय श्रीराम समानाय, मंदोदरी विष्णू निर्माणाय सीते समान माणिक पे.
हा वा मानिक असे म्हणून मंदोदरी सीतेसारखी होती. सीता असणारी प्रभू रामचंद्राची पत्नीच आहे, मंदोदरी स्वतः निर्माण केलेली आहे, त्याच्यात काही फरक वाटला नाही. म्हणून हनुमंतरायाला ही मंदोदरी सीता वाटली म्हणतात.
दोघे आईनी जा तत्वता दोघीही जणी पतिव्रताय, मंदोदरी समान सीता हनुमंता मानली.
शाबास. मानली दोघी पतिव्रता आणि दोघी आयवनी संभाव. सीतेला माय बापाचा पत्ता आहे का कोणाला माहित? सीतेला माय आहे आणि बाप आहे असं कोणीतरी म्हणलंय, कोण्या तरी पुराणात आहे. आयवनी संभाव आहे महाराज. आणि मंदोदरी स्वतः विष्णून तयार केलेली आहे. म्हणून दोन्ही आयवनी संभावात दोन्ही पतिव्रत आहात, म्हणून असणार मंदोदरी हे सीता म्हणून भासली. बोला.
रावणाच्या तीर्थांता मंदोदरीची ऐकोनी कथा अशोकवनी हनुमंता भेटेल सीता ते ऐकाय.
वा हो. म्हणून विश्वास ठेवला महाराज. पतिव्रता असणारी स्त्री कधीच खोटं बोलत नाही, संत खोटं बोलत नाही, साधू खोटं बोलत नाही. हा विश्वास आहे. विश्वास होतो करी स्वामीवरी सत्ता. या न्यायानं हनुमंतरायानं मंदोदरीच्या मुखातले शब्द ऐकले. मंदोदरी म्हणू लागली राजा रावणाला, हे रावणा, हे पतिदेवा, तुम्ही सीता आणली आणि सीता आणल्यामुळं दुचिन्ह असणारे आपल्या या लंकेवर पडलेले सगळी लंका असणारी उद्ध्वस्त व्हायची पाळी आलेली आहे. म्हणून तुम्हाला जर तुमचं संरक्षण करावं वाटत असेल, तुमचं कल्याण करावं वाटत असेल, मी सांगतो ते ऐका की अशोकवनामध्ये ठेवलेली सीता प्रभू रामचंद्राच्या स्वाधीन करा आणि त्यांना शरण जात तुमचं कल्याण होईल. अशा प्रकारची मंदोदरी रावणाला बोलू लागले, ते शब्द कानावर हनुमंतराच्या पडले. निश्चित अशोकवनामध्ये सीता आहे, आता दुसरीकडे पाहायला जायची गरज नाही असं हनुमंतरायाला त्या ठिकाणी विश्वास वाटला आणि त्या दासीच्या माग माग हनुमंतराय अशोकवनामध्ये आले. बोला
हो अशोकवना माझी मारुती नमस्कार सीता सती श्रीरामाच्या कथा निर्वती सुखभूमिती दोईसी.
सती वा. म्हणून प्रभू रामचंद्राचं नामचिंतन एकनिष्ठ असणारा भक्त हनुमंतराय विश्वास ठेवला महाराज. कोणती गोष्ट अविश्वासानं होत नाही, काहीतरी विश्वास ठेवावा लागेल माणसाला, तेव्हा ते कार्य सफल होते. पण विश्वास ठेवला, त्या दूतीच्या माग हनुमंतराय आले, सीतेचं दर्शन झालं, नमस्कार झाला. कशामुळं? भगवंताच्या नामामुळे एवढं घडलं असं हनुमंतराय बोलू लागले. बोला
एका जनार्दना शरण हनुमान लाघवी आपणय करील वन विदारण राक्षस कंदन ते ऐकाय.
वा. जनार्दन स्वामीला शरण जाऊन आपले गुरुवर्य जनार्दन स्वामी आहेत, एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी, त्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन काय तुम्हा आम्हा श्रोते मंडळीला सांगतात की बाबा हनुमंतराय उद्याच्या आद्यामध्ये सीतामाईला त्या ठिकाणी भेट होतील, सीतामाईचं त्याचं दोघांचं संभाषण होईल आणि बऱ्याच राक्षसाचं निर्दळन करतील. ही गोड कथा असणाऱ्या उद्याच्या अध्यायामध्ये आहे, तुम्ही ऐका असं श्रोते मंडळीला एकनाथ महाराज बोलू लागले.
इति श्री भावार्थ रामायण सुंदर कांडे काकार टीकाया मंदोदरी जन्म नाम कथन नामम षोडशाध्याय बोला प्रभु राजा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, प्रभु रामचंद्र भगवान, पवनसुत हनुमान, दत्तात्रय महाराज.
ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. भगवान की जय. हनुमान की जय.
की, पार्वती पतेश्वर हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज, सब साधू संतन की जय.
की जय. हर हर महादेव. शिवाजी महाराज की जय. महाराज की जय. की जय.
लावार्थी.